तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो. क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो.
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे SK Creation. तर मित्रांनो, आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो आपण Hrudayat Vaje Somthing या सॉन्ग जे ट्रेंडिंगला चालू आहे यावरती बनवला आहे. एकदम फुल पाण्यात कडक व्हिडिओ झालेला आहे. व्हिडिओ डेमो तुम्हाला जायतो पुढे बघायला मिळणारच आहे. त्यासाठी व्हिडिओला अजून देखील लाईक केलं नसेल तर व्हिडिओ लाईक करून नक्की चॅनल सबस्क्राईब करून घ्या. सोबत या व्हिडिओचे मटेरियल आहे आणि आपले शेक इफेक्ट आणि बिटमार्क सॉन्ग म्हणजे आपण मित्रांनो ऑलरेडी आजचा जो व्हिडिओ आहे तो एडिट करणार आहे. सर्व मटेरियल आणि शेक इफेक्ट जे आहेत आपल्या वेबसाईटवर मिळणार आहे. वेबसाईट तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तीच जाऊन तुम्ही सर्व मटेरियल आणि शेक इफेक्ट इनपुट करून घ्यायचे आहे. जर तुम्हाला इनपुट करता येत नसेल तर त्यावरती आपण एक व्हिडिओ बनवला आहे. व्हिडिओ जी लिंक आहे तुम्हाला आपल्या चॅनलवरती किंवा आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. चला तर मित्रांनो, आपण सुरुवात करूया आपल्या आजच्या व्हिडिओ एडिटिंगला.
खिडकीतून डोकावणे दिसतेस का? पाहतो तुला क्षणोक्षणी, कळता तुला मी संपतो, रोखू कशी तगमग आता ही रोजची.
You're a superhero.
आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलेलो आहोत. आल्याच्यानंतर तुम्हाला तुमचा अलाइट मोशन जे ॲप आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. मी तुम्हाला बिटमार्क सॉन्ग जे दिले तिथून ॲड करून घ्यायचं आहे. ॲड करून घेतल्याच्या नंतर तुम्हाला काहीच अशा वेळी दिसून जाईल. तर मित्रांनो, मी तो पूर्णपणे सगळं हाईड करून दिलेलं आहे. तुम्हाला ते खाली ह्या साईडला डाव्या साईडला मित्रांनो ऑप्शन दिसत आहे डोळ्याचे, त्यावर तुम्ही जसं क्लिक करून दिसला मित्रांनो आपण जेवढं काही हाईड केलेलं आहे तिथं सगळं ऑन होऊन जाईल. तर बघू शकता मित्रांनो, मी सॉन्ग सकट सर्व हाईड करून दिलं. तर अशा प्रकारे झाल्याच्या नंतर तुम्हाला इथून काय करायचं, एक नंबरचा जो ग्रुप आहे त्यावरती टॅप करायचा आहे आणि एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला इथे मित्रांनो फोटो दिसत आहे, बघू शकता. त्या फोटोवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. हे तर कलर अँड फिल्समध्ये जायचं आहे आणि तर परत इमेजवरती क्लिक करून द्यायचं आहे. इमेजवरती तुम्ही क्लिक करून दिसेल तुमचा जे काही फोटो असतील मित्रांनो तिथं ओपन करून घ्यायचं. तर मी तर माझं सिम्पली फोटो जे ॲड करून घेतलेला आहे. तर मी याच्यामध्ये एक ब्लॅक अँड व्हाईटचा फोटो मी ॲड करून घेतो इथं. तर तुम्ही तुमच्या बाजूला कोणताही एक फोटो ॲड करून घेऊ शकता. तर हा जो आपला फोटो आहे हा बॅकग्राऊंडसाठी जाणार आहे. त्याच्यानंतर परत ग्रुप अँड मास्क 1 हा जो ग्रुप आहे त्यावरती परत क्लिक करायचा आहे. इथं एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. परत एडिट ग्रुपमध्ये गेल्याच्या नंतर हा जो मित्रांनो तुम्हाला रेक्टँगल 3 ह्या नावाचा तुम्हाला एक आपला PNG दिलेला आहे, मी आपला फोटो दिलेला आहे. त्यावरती तुम्हाला तसं क्लिक करून द्यायचं आहे आणि परत कलर अँड फिलमध्ये जायचं आहे आणि ते इमेजवरती क्लिक करून तुम्ही तुमचा कोणता एक इमेज ॲड करून घ्यायचा आहे. ॲड करून घेतल्याच्या नंतर परत खाली तर लास्टला तुम्हाला इमेज एक दिसत आहे, त्यावरती क्लिक करायचं, कलर अँड फिलमध्ये जावा आणि तुम्ही तोच इमेज परत ॲड करून घ्या. आणि तुम्ही व्यवस्थित मित्रांनो जो आहे ॲडजस्टेबल करण्यासाठी तर मूव अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे आणि बघू शकता अशा प्रकारे ॲडजस्टेबल करून घ्यायचं. तर मित्रांनो हा जो फोटो उलट्या साईडला आहे तर मी ह्या जागी दुसरा अनेक फोटो जो आहे तो ॲड करून घेतो. तर बघू शकता मी हा जो फोटो आहे तो ॲड करून घेतलेला आहे, थोडासा लहान करून घेतो.
मी बरोबर आपला सेट होऊन जाईल. तर बघू शकता मी अशा प्रकारे व्यवस्थित सेट करून घेतलेला आहे आणि थोडंसं बॅक यायचं आहे. अशा प्रकारे बॅक आल्याच्या नंतर मी आपला बघू शकता जिथे खिडकीतून दिसतोय आपला एक नंबरचा PNG, त्याला आपला फोटो जो आहे सेट झालेला आहे. परत दुसऱ्या फोटोला मित्रांनो तशाच प्रकारे इथं एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. लास्टच्या फोटोवरती क्लिक करून कलर अँड फिल्ममध्ये जाऊन इमेजवरती क्लिक करून तुम्ही कोणताही फोटो जो आहे इथून ॲड करून घ्यायचा आहे. तर मी तो हा जो फोटो ॲड करून घेतलेला आहे बघू शकता ते व्यवस्थित सेट करून घेतो आणि थोडंसं बॅक यायचं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो सर्व तुम्ही फोटो जे आहेत तिथून व्यवस्थित सेट करून घ्या. तर मी डायरेक्टली बॅक येतो इथून. तर बघू शकता आपण ऑलरेडी सेट करून दिलेलंच आहे तुम्हाला. त्याच्यानंतर तुम्हाला थोडंसं पुढे पुढं आल्याच्या नंतर बघू शकता जिथं आपला इफेक्ट संपतो तिथे यायचं. बघू शकता तिथं आल्याच्या नंतर तुम्हाला इथं प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे, कोणताही एक फोटो ॲड करायचा आहे तुम्हाला आणि जी लेअर आहे पुढच्या बीट पण न्यायची आहे आणि थोडंसं अशा प्रकारे वाढत आणायचे आहे. परत वरती 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे, इथून फिल कॉम्पोजिशन एरिया करून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो सर्व फोटो जे आहेत तिथून व्यवस्थित मी सेट करून घेतो आणि तुम्ही जर अजून देखील सेट केले नसतील तर मी सांगतो त्याप्रमाणे मित्रांनो तुम्ही व्यवस्थित सेट करून घ्या. ते व्हिडिओ एकदम खतरनाक आणि विषय हार्ड प्रकारे होणारच आहे. त्यासाठी व्हिडिओ अजून देखील लाईक केलं नसतं व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर बघू शकता इथून आपले आता उरलेले 3-4 जे फोटो आहेत ते पण इथं ॲड करून घेतो. एकदम खतरनाक आणि विषय हार्ड आपला आजचा व्हिडिओ आहे तो होणार आणि हे सॉन्ग मित्रांनो आपण ट्रेंडिंगला घेतलेला आहे. तर बघू शकता इथून आपला व्हिडिओ जो आहे इथून लास्ट 21 सेकंदापर्यंत आहे. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला त्या थोडंसं बॅक यायचं आहे आणि 11.13 सेकंद जवळ यायचं, ग्रुपवरती क्लिक करायचं आहे. इथून हा जो चिन्ह आहे इथे डिलीट करून घ्यायचा आहे. म्हणजे एक्स्ट्रा ग्रुप जो आहे आपल्याला डिलीट करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला थोडंसं बॅक यायचं आहे आणि वरची जी इमेज आहे त्यावर मित्रांनो तुम्हाला लॉंग प्रेस करून धरायचं आहे आणि अशा वेळी खाली आणायचं आहे. मी आपला जो रेक्टेंगल 1चा शेप आहे त्याच्या खाली मित्रांनो आला पाहिजे इमेज. तर प्रत्येक मित्रांनो इमेज आहे तुम्ही अशा वेळी सेट करून घेतो. तर मित्रांनो एकदम विषय हा आपला फोटो जो आहे तो होणार आहे, मी व्हिडिओ जो आहे तो होणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजून देखील लाईक केलं नसेल तर व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर बघू शकता लास्टच्या फोटोला पण मी आपला जो आहे तुम्ही लास्टला खाली आणून देतो. तो लास्टचा फोटो इथून डिलीट करून टाकूया कारण आपला बरोबर 21.5 सेकंदापर्यंत आपला व्हिडिओ आहे. त्याच्यानंतर मित्रांनो ह्याच्यामध्ये तुम्हाला जर काही चेंजेस करायचे असतील कलरमध्ये, इथे तुम्हाला काय करायचं आहे, कळता तुला हा जो आपला PNG दिलेला आहे तुम्हाला त्यावरती क्लिक करायचं आहे. इथे एडिट टेक्स्टमध्ये जायचं आहे. इथे तुम्ही तुमच्या ह्याच्यानुसार फॉन्ट सुद्धा सिलेक्ट करू शकता. इथं मित्रांनो हा जो बोल्डचा दिसतोय ऑप्शन त्यावरती तुम्ही क्लिक करून ते व्ह्यूज फॉन्टमध्ये जायचं आहे. कोपऱ्यात 3 रेषावरती क्लिक करायचं आहे. ऑल रँक इथं ऑल लँग्वेज असणार आहे मित्रांनो. तर थोडंसं खाली जाऊन देवनागरी सिलेक्ट करायचं आहे आणि तुम्हाला यामध्ये कोणता जो आपण द्यायचा आहे दोन फॉन्ट देऊ शकता. मी तिथून सिम्पली हा जो फॉन्ट देऊन घेतो इथे ओकेवरती क्लिक करून देतो. जर तुम्हाला याचा कलर जर चेंज करायचा असेल तर कलर अँड फिल्ममध्ये जायचं आहे. तुम्ही तुमच्या इच्छेनुसार कलर कोणताही एक सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तर तुम्ही सिम्पली हा जो कलर सिलेक्ट करून घेतला किंवा पिवळा कलर जो आहे आज मी ते ठेवतो आणि तो ओकेवरती क्लिक करून देतो. मी थोडंसं बॅक यायचं आहे. तर बघू शकता आपला आजचा जो व्हिडिओ अशा प्रकारे झालेला आहे. परत सुरुवातीला यायचं तुम्हाला प्लस वरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. तुमचा इन्स्टा युट्यूबचा जो काही लोगो असेल तो लोगो तुम्ही इथे ॲड करून घ्यायचा आहे. तिची लेअर पूर्ण स्क्रीनवरती आणायची आहे. अमोन ट्रान्सफरवर जाऊन थोडासा अशा वेळी लहान करून घ्यायचं आहे आणि वरती जो आहे तो सेट करून घ्यायचा. आपण थोडासा आणि पण मोठा करून घेऊ.
आणि सेंटरला इथं सेट करून घेऊ. तर मित्रांनो, आपली फुल स्क्रीन असल्यामुळे थोडंसं आपण खाली सेट करायचं आहे, तर तुमचा लोगो व्यवस्थित दिसून जाईल. वरती सेटिंग्स आले, शेअरचा आयकॉन आहे, त्यावरती तुम्ही क्लिक करून द्या आणि तुमचा जो व्हिडिओ आहे तुम्ही एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. अजून देखील व्हिडिओ आपल्याला लाईक केला नसेल तर व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग मित्रांनो, भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.